मी वैष्णवी बोलतेय. तुम्ही आता मला ओळखायला लागला असाल. हो, मी तीच वैष्णवी जिने आपल्या नऊ महिन्यांच्या बाळाला सोडून आत्महत्या केली. पण मी खरंच आत्महत्या केली का, की मला त्या त्या आत्महत्येसाठी प्रवृत्त केले गेले? आज मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. की मी आणि शशांक एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो. आमच्या दोघांची ओळख झाली. त्यानंतर त्या ओळखीचे रूपांतर प्रेमामध्ये झाले. शशांक हगवणे हा राजेंद्र हगवणेचा धाकटा मुलगा. राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी पक्षाचे माणूस, त्यामुळे रुबाबदार. पण मी मात्र फक्त शशांकला बघून त्याच्या प्रेमात पडले होते. होते. माझे वडील अनिल साहेबराव कपसे. आम्हीही तसेच श्रीमंत, पण राजेंद्र हगवणे यांच्यापेक्षा कमी. माझ्या वडिलांचे माझ्यावरती जीवापाड प्रेम होते. जेव्हा मी शशांकबद्दल माझ्या वडिलांना सांगितले तेव्हा त्यांनी या लग्नाला स्पष्टपणे नकार दिला होता. त्यांचे म्हण त्यांचे स्पष्टपणे म्हणणे होते की आपण नेहमी आपल्यासारख्या कुटुंबासोबत नातेसंबंध जोडायला हवे. त्यामुळे तू त्या मुलासोबत लग्न करून सुखी राहू शकणार नाही असे मला वाटते. परंतु मी मात्र शशांकच्या प्रेमाला जणू वेडीच झाले होते. मला शशांकशिवाय दुसरे कोणीही दिसत नव्हते. माझ्या वडिलांनी मात्र माझ्यासाठी दुसरे स्थळ शोधायला सुरुवात केली. तेव्हा तर मी अगदी पळून जाण्याचा, लग्न करण्याचा विचार केला. जेव्हा या वड जेव्हा माझ्या वडिलांना कळले तेव्हा मात्र त्यांना आपल्या घर घराण्याची अब्रू जाऊ नये म्हणून म्हणून त्यांनी शशांकसोबत लग्न ठरवले. चोवीस एप्रिल एप्रिल दोन हजार एकवीसला आमचे लग्न झाले. त्या लग्नातही शशांकच्या घरच्यांनी इतकी मागणी केली होती की ते ऐकून तुम्ही देखील कदाचित चकित व्हाल. एकावन्न तोळे सोने, फॉर्च्युनरसारखी महागडी गाडी, चांदीची भांडी आणि सोबत सुसवानमधील सनी वर्ल्डमध्ये शाही पद्धतीने लग्न लावून दिले. माझ्या आनंदासाठी माझे आईवडील सारे काही करत आहे. पण लग्नाच्या अगदी दुसऱ्याच दिवशी छोट्याशा कारणावरून माझ्या सासरच्यांनी भांडण काढले. तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या सासरच्यांची माफी मागितली होती मागितली तेही कारण नसताना. पण आता मात्र हे नेहमीच होऊ लागले. दिवसामागे दिवस जात होते. आमच्या लग्नाला सहा महिने झाले होते. त्यानंतर गौरी गणपतीचे दिवस आले. त्यामुळे माझ्या सासू सासूबाईंनी माहेरून चांदीची गौरी आण असे सांगितले मला सांगितले. सासूबाईंची ही मागणी जेव्हा मी माझ्या आईला सांगितले तेव्हा आई म्हणाली, आपल्याकडे तर मातीची गौरी बसवतात, मग चांदीची कशाला? पण तरीही सासूबाईंनी मात्र हट्ट सुरूच ठेवला. त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला चांदीची गौरी बनवून दिल्या.
खरंतर लग्नात देखील सासऱ्यां सासरच्यांनी आम्ही राजकारणातील मोठी माणसं आहोत, या समाजात आमची प्रतिष्ठा आहे, मोठी लोकं लग्नाला येतील, त्यामुळे लग्न चांगले झाले पाहिजे, हुंडा जास्त मिळाला पाहिजे, लग्नात मुलाला तुमच्याकडून मोठी गाडी देखील मिळाली पाहिजे, मोठे मोठे नेते आमच्या लग्नात येतील, म्हणून मोठ्या धूमधडाक्यात लग्न व्हायला हवं. कुठेतरी हे सगळं माझ्या वडिलांना पटत नव्हते. परंतु माझ्या चेहऱ्यावरील आनंद बघून त्यांनी सारे काही क केले होते. आता तर ते माझ्या सासरच्या लोकांच्या सगळ्या अटी एकामागून एक मान्य करत होते. परंतु आता नवरा सो घरातील सासरे सा सासू सासरे यांच्या वागण्यात थोडा थोडा बदल मला जाणवायला लागला होता. या सगळ्यांमध्ये सर्वात जास्त त्रासदायक होती ती माझी नणंद करिश्मा. ती फक्त नणंद नावाच्या जणू काळीमच आहे. तिच्या बही वहिन्या चांगल्या राहिल्या नव पाहिजे. सासूबाईंना चुगल्या लावायचं काम करत असे. जर माझ्या माझ्यासोबत माझी सासू चांगली बोलली किंवा एखादी साडी जरी आणली तरी तिला ते आवडत नसे. लगेच ती भांडायला सुरुवात करत असे. पण पण ती देखील एक मुलगी आहे हे मात्र ती कदाचित विसरतच होती. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीची शत्रू असू शकते हा प्रश्न मला नेहमीच पडत असे. करिश्मा माझी नणंद असून देखील ती मला शारीरिक मानसिक खूप देखील त्रास देते. जुन्या लोकांची म्हण आहे ना, ज्या घरात ना नणंदेचा वास तिथे घराचा नाश. अशी नणंद कधीही कोणालाही भेटू नये अशीच ती देवाच्या चरणी प्रार्थना करेल. आता शशांकच्या तर माझ्या वडिलांकडे एक एक मागण्या वाढतच चालल्या होत्या. होत्या. ते कधी एक लाख रुपयात तर कधी दोन लाख रुपये सतत मा माझ्या मागणे मागे लागत असे. तर काही ब्रँड दीड लाखाचे घड्याळ नवऱ्यासाठी, तर कधी महागडा गॉगल, तर कधी दोन लाखाचा फोन अशा मागण्या हळूहळू वाढत होत्या. पण माझ्यासाठी आई वडील हे सर्व पूर्ण करत होते. सततच्या या त्रासामुळे आता माझी मानसिक स्थिती देखील ढासळू लागली होती. मी आता माहेर माहेरी नवऱ्याबद्दल, सासरच्या लोकांना लोकांबद्दल सांगू लागले होते. ते लोक ते लोक मला त्रास देतात असे मी म्हणू लागले होते. माझ्या मामाला मी एकदा सांगितले, मामा, शशांकसोबत माझा निर्णय चुकीचा होता. आता मी काही काहीही हातात राहिले नव्हते. एक तर मी प्रेमविवाह केला होता, त्यात सासरची मंडळी मला असा त्रास देत होती, काय करावे हेच कळे नव्हते. त्यातच आमच्या लग्नाला एक वर्ष झाले. मला दिवस गेले. मी आनंदाने ही गोष्ट शशांकला सांगितली. परंतु शशांकने न माझ्या चारित्र्यावर.
चारित्र्यावर बहिणी चारित्र्यावर त्यांच्या बहिणीचे ऐकून संशय घेतला. हे मूल माझे नाही असे म्हणत असे तो मला म्हणू लागला. आता मात्र मला काय करावे हे समजेना. आपण ज्या नवऱ्या नवऱ्यावरती विश्वास ठेवून या घरात आलो तोच नवरा आपल्या चारित्र्यावरती संशय घेत आहे. या या गोष्टीचा मला खूप धक्का बसला. गरोदरपणामध्ये माझी नणंद आणि सासू माझ्या तोंडावर थुंकत असत. खूप विचार करून त्या दिवशी विष पिऊन मी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. अशा अशा पण शशांकने जेव्हा मला असे पाहिले तेव्हा त्याने घाईतच आपल्या बहिणीला घेत हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मी त्या दिवशी वाचली. तेव्हा शशांक व त्यांची बहीण घरी येऊन येऊन घरी निघून गेले. तुमची मुलगी तुम्हालाच राहू द्या, आम्हाला नांदवायची नाही असे माझ्या आईवडिलांना सांगितले गेले. मी आपल्या मी आपल्या आई-वडिलांसोबत माहेरी आली आणि माझ्या वडिलांना म्हणू लागली, माझी चूक झाली की मी त्यांच्यासोबत लग्न केले. मी मी आता परत जाणार नाही. परंतु मी गरोदर होती. माझ्या वडिलांना माझा संसार वाचवायचा होता. आपण त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या, इतके मोठे लग्न झाले आणि मुलगी जर आज घ अशी घरी राहिली तर नातेवाईकांमध्ये आपली इज्जत जाईल. आपली सगळी आबरू धुळीला लागेल. भाऊ भाऊबंदकीमध्ये प्रतिष्ठा कमी होईल. आपल्या मुली मुलीचे पुढे कसे होईल? वडिलांनी समजावले, आता तू गरोदर आहेस. बाळ झाल्यानंतर ते लोक नक्की बदलतील. असे असे विचार करून स्वतःला कष्ट देऊ नकोस. शशांक तुझ्यावर खूप तुझ्यावर प्रेम करतो असे समजावून वडिलांनी मला मला परत सासरी पाठवले. माझ्या सासू, नणंद, नवऱ्याचे पाय पकडले. माझ्या माझ्या वडिलांनी माझ्यावर माझ्या मुलीला समजून घ्या, तिला इतके कळत नाही म्हणून सांगितले. त्यांची माफी मागितली. परंतु धूमधडाक्यात डोहाळ्याचे जेवण झाले त्या झाले. त्यांच्याकडून होईल ते सगळं काही माझ्यासाठी केले. नऊ महिन्यानंतर मी एका मुलाला जन्म दिला. बाळ झाले. एक एकदा महिन्यात वातावरण चांगले होते. सासू लाड करायला लागली. लगेच सा सासूचे कान माझी नणंद भरू लागली. इतके लाड करू नको तिला, डोक्यावर बसवू नको असे म्हणायला लागली. मी सगळा त्रास सहन करत होती. माझ्या घरात तीन तीन मोलकरीण होत्या, तरीही माझी सासू मला काम करायला सांगत असे होते. एक दिवस एक एक खूप महत्त्वाची गोष्ट इथे नोंदवावीशी वाटते.
ती म्हणजे एक वर्ष वर एक वर्ष माझ्या लग्नाला झाले होते. पण तरीही माझ्या माझ माझ्या नवऱ्याने मला माझ्या जावेसोबत बोलू दिले नव्हते. माझ्या भावाची बायको चांगली नाही, ती भांडखोर आहे असे तो म्हणत असे. शशांकने मला तिच्यापासून दूर ठेवले आणि दूर ठेवले आणि मी सुद्धा जावेला लग्नानंतर कधीही भेटली नव्हती भेटली नव्हती की बोलली नव्हती. आता मात्र आपल्या जावेचा त्रास काय असेल हे समजू लागले. माझ्यासारखे त्रास या लोकांनी तिला दिला होता. ती आता पोलिसांना सांगते आहे. तिला देखील माझ्या सासऱ्यांनी सासरच्यांनी असेच त्रास दिले होते. एकदा तर काहीतरी भांडणामध्ये तिला माझ्या सासर सा सासऱ्याने नवऱ्याने मारहाण देखील केली होती. तिने या लोकांविषयी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील नोंदवण्याचा प्रयत्न केला, पण या लोकांच्या राजकीय दबावामुळे तिची तक्रार पोलिसांनी घेतली नाही. आपसात मिटवून घ्या असे सांगून परत पाठवण्यात आले. म्हणून म्हणून ती या लोकांपासून दूर राहते. मला आता समजले. या अगोदर देखील जर मी या विषयावरती शशांकशी बोलायला गेले तर तो नेहमी मला दमदाटी करत असे. शिवाय मारहाण देखील करत असे. तो फक्त मला माहेरून पैसे आणायला सांग सांगत असे. मी आणि सुद्धा नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे माहेरून पैसे आणत असे. माझे वडील सुद्धा मुलीला त्रास नको म्हणून म्हणून मी जे जे मागेन ते ते मला देत असत. त्यांची फक्त एकच इच्छा होती, आपल्या मुलीचा संसार सुखाचा होताना पाहायचे. हळूहळू माझे बाळ सहा महिन्याचे झाले, पण माझा त्रास त्रास मात्र काही कमी होत नव्हता. बाळाकडे पाहून मी सारे काही सहन करत होती. आज आज नाही तर उद्या ही परिस्थिती बदलेल आणि सर्व काही व्यवस्थित होईल होते होईल हे बागडून हे मनाशी बागडून होते. बाळाकडे पाहून जगत होते. परंतु माझी नणंद, सासू मला खूप त्रास देत होते. आमच्या घरातून निघून जा, आम्ही तुमच्या बाळाला आम्ही तुझ्या बाळाला सांभाळतो. असं म्हणत होत्या आणि त्याची साथ शशांक देखील देत होता. चारित्र्यावरती वारंवार संशय घेत होता. मी या मी या सगळ्या गोष्टींना कंटाळून शेवटी वडिलांना सांगितले होते, मला आता इथे राहायचे नाही. त्यांनाही माझे होणारे हाल दिसत होते. त्यामुळे त्यांनी देखील आपण या काहीतरी मार्ग काढूया असं मला सांगितले. पण त्याचवेळी शशांकने माझ्या वडिलांकडे दोन कोटी रुपये द्या, मला प्लॉट घ्यायचा आहे असेही सांगितले. तेव्हा माझ्या वडिलांनी त्याला त्याला आता माझ्याकडे इतके पैसे पैसे नाही आहे असे सांगितले. शशांक तिथे तिथून रागाने निघून गेला आणि.
या गोष्टीचा राग तो माझ्यावरती काढू लागला. मला रोज मारू लागला. मला रडू येत होते. मी माझ्या मैत्रिणीला फोन करून मी खूप मोठी चूक केली हे सांगत होते. जर सांगत होते. जर मी माझ्या वडिलांचे ऐकले असते असते आणि त्यांना सांगितले असते, जागेवरती लग्न केलं असतं तर आज कदाचित माझे हे हाल नसते असते. मला आता सारखे वाटू लागले होते की म्हणत होती मोठ्या लोकांचे ऐकून दुसरीकडे लग्न केले. माझ्या चुलत भावाचे लग्न होते तेव्हा शशांकला त्यांनी कपडे, अर्ध्या तोळ्याची अंगठी दिली होती. तो दिवस माझ्यासाठी खूप जणू काळच बनून ला बनून आला होता. मी स्वतःला संपवले असे माझ्या आई-वडिलांनी कळवण्यात आले. माझ्या आई-वडिलांना नव्हे तर माझ्या चुलत भावाला सांगण्यात आले होते. माझी आई-वडील, नातेवाईक तसेच दवाखान्यात आले. पण मी मात्र तेथे निश्चितपणे पडलेले होते. माझा माझ्या आईवडिलांना वडिलांनी डॉक्टरांकडे माझ्या ता तब्येतीविषयी विचारणी केली. तेव्हा डॉक्टरांनी त्यांना जे सांगितले ते ऐकून ते कोसळले, कारण कारण माझा श्वास बंद होता. तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या अंगावर मारलेले निशाण दिसले, जखमा दिसल्या, डोक्यावर मारलेले दिसले आणि आपल्या मुलीने गळफास घेतला नसून तिचा हगवणे परिवाराने खून केला याचा आरोप माझ्या वडिलांनी लावला. सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी तिचा छळ केला आणि त्यामुळे मुलीचा जीव गेला असा आरोप माझ्या वडिलांनी केला. बी जे हॉस्पिटलने दिलेल्या अहवालानुसार माझा मृत्यू गळ्याजवळच्या झालेल्या फासानं झाला होता. माझ्या मृतदेहावरती धारदार वस्तूंनी वार केलेल्या खूप साऱ्या जखमा देखील आढळून आल्या होत्या. हे सगळे बघून माझ्या वडिलांनी माझ्यावर माझ्या वडिलांनी माझ्या नवऱ्यावर शशांकवरती मुलीचा खून केल्याचा आरोप लावला. आणि सगळ्या चौकशीत पोलिसांनी माझी नणंद, सासू, नवरा यांना अटक केली, परंतु माझे सासरे फरार झाले होते. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी ही घटना घडली आहे. या सगळ्या त्रासाला कंटाळून अखेर मी देवाकडे गेली, परंतु माझे नऊ महिन्याचं बाळ या हगवणे कुटुंबाने तिच्या माहेरी न देता तिसऱ्याच व्यक्तीकडे दिले. परंतु आम्ही आमच्या मुलीला त्या लोकांचा त्रास सहन करून दिला दिला ती तिला समजावायचे नांदायला पाठवले आणि याचा फायदा फायदा लोकांनी त्या लोकांनी घेतला. त्यांनी जे मागणे केले आम्ही ते ते वेळेवर पुरवले आणि म्हणूनच त्यांनी आमच्या मुलीचा मुलीला संपवले. परंतु आता आमची मुलगी मुलगीचा मुलगा आमच्याकडे राहा राहावा आमच्याकडे राहावा, त्यांचा साम त्याचा सांभाळ आम्ही करू, असे रडून रडून माझे आईवडील म्हणत आहेत. माझे बाळ कुठे आहे याचा तपास लागत नव्हता. माझ्या मृत्यूनंतर माझे नऊ महिन्याचे बाळ निलेश चव्हाण या व्यक्तीकडे माझ्या सासऱ्यांनी सोपवले होते, जे आता सुखरूपपणे माझ्या आईवडिलांकडे सोपवण्यात आलेले आहे. आपली लेक जणू आपली लेकच जणू आपल्याकडे परत आली असा आनंद माझ्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. पण मला प्रश्न पण मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. कोणती आई अशी आहे की जी आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून स्वतः आत्महत्या करेल? सासरची माणसं ही वयाला असतात, ती आपल्या बाळाला त्यांच्याकडे सोपवून सोपवून स्वतः हे जग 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 सोडून जाईल का? माझ्या जाऊबाईंनी वेळेवर निर्णय घेऊन त्या बाजूला झाल्या, म्हणून आज त्या सुरक्षित आहे. त्यांचा नवरा त्यांच्या बाजूने होता म्हणून ते म्हणून त्या हे सर्व काही करू शकल्या. पण माझ्याकडे तर काही पर्याय नव्हता. माझा नवरा शशांक हा तर फक्त बहिणी आणि आई वडील यांच्या म्हणण्यानुसार वागणारा होता. आज जर तो जो माझ्या बाजूने असता तर मी आज माझ्या मुलासोबत असते. त्यांना जन्मठेके ठेपेची शिक्षा व्हावी असा पूर्ण महाराष्ट्र म्हणत आहे. परंतु त्यांना शिक्षा होईल का हे नेहमीप्रमाणे ही केसही दाबली जाईल? आजच्या विज्ञानयुगातील हुंडा मुलीचा जीव घेतो आहे, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती कोणती असू शकते? आज माझ्यासोबत जे झाले आहे ते इतरांसोबत इतरांसोबत होऊ नये असे मला वाटते. मला एकच मा सांगावंसे वाटते की मुली मुलींनी आपल्या आईवडिलांचे म्हणणे मानले पाहिजे, कारण आपण घेतलेला निर्णय सर्वच योग्य असतात असे नाही. आज माझ्या एका चुकीच्या निर्णयामुळे मला माझा जीव गमवावा लागला, तेही माझ्या तहानल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून. पैशा पैसेवाला जावई भेटला म्हणून बाप सर्व गावाला सांगत होता. पण एक दिवस पण एक दिवस होऊन मुलीच्या चेहऱ्यावर आनंद काय दिसत नव्हता. कटू कटू आहे पण सत्य आहे. मुलीला मिळणारा तिचा साथीदार हा खूप पैसावाला.